पैशाचा पाऊस पाडून देतो सांगून छत्तीस लाखांची फसवणूक करणाऱ्या भोंदू बाबावर म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील कांता वामन बनसोडे, राहणार देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा, हरिभाऊ रामचंद्र काटकर, राहणार नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा, काशीनाथ पावरा, राहणार माळेगाव, तालुका बारामती, सुनील धोत्रे, राहणार माळेगाव, तालुका बारामती यांना आरोपी सर्जेराव वाघमारे, राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा याने मंगेश भागवत, राहणार कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे हे मायक्का देवीचे पुजारी असून ते दैवी शक्तीचे व जादू टोण्याचा वापर करून पैशाचा पाऊस पाडून आपलेकडील रक्कम वीस पट करून देतात असे सांगितले. त्यावेळी त्यांनी नकार दिला म्हणून सर्जेराव वाघमारे याने मंगेश भागवत यास म्हसवड येथे बोलून घेऊन त्यांची कांता बनसोडे व त्यांचे इतर सहकारी यांच्यासोबत भेट करून दिली. त्यावेळी मंगेश भागवत यांनी त्यांना तुम्ही पैसे द्या, तुम्हाला मी पैशाचा पाऊस पाडून दाखवतो व त्यानंतर तुम्ही पैसे द्या असे सांगितले व मंगेश भागवत तुम्हाला पैशाचा पाऊस कसा पाडतो हे दाखवतो म्हणून मंगेश भागवत यांचे घरी घरामध्ये असलेल्या रूममध्ये हळदी कुंकवाचे गोल रिंगण करून त्यामध्ये काळ्या कपड्याच्या बाहुल्या व पिना टोचलेले लिंबू ठेवून त्यांना रिंगणात बसण्यास सांगितले व त्यांचे डोळ्यास पट्टी बांधून मंगेश भागवत व सर्जेराव वाघमारे यांनी मंत्र म्हणून पट्टी सोडवण्यास सांगितले. त्यावेळी सदर रूममध्ये हळदी कुंकवाच्या गोल रिंगणामध्ये पाचशे रुपये भारतीय चलनाच्या नोटांचे बंडलांचा ढीग दिसला. त्यावेळी खरोखरच पैशाचा ते पाऊस पाडतात यावर विश्वास बसला. त्यावेळी पैशाचा पाऊस पाडून देतील असा विश्वास संपादन करून संगनमताने त्यांची फसवणूक करून आम्हाला पूजेच्या साहित्यासाठी छत्तीस लाख रुपये द्या असे सांगून सर्वांकडून छत्तीस लाख रुपये रक्कम घेऊन दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मंगेश भागवत यांचे राहते घरी पैशाचा पाऊस पडणार आहे असे सांगून त्यांना पांढऱ्या कपड्यामध्ये बांधलेले सहा बॉक्स, त्यावरती लिंबू बांधलेले सहा बॉक्स घेऊन कांता बनसोडे यांना देऊन सहा बॉक्सवरती हळदी कुंकू टाकून त्यामध्ये छत्तीस कोटी रुपये असल्याचे सांगून बरोबर एकवीस दिवसानंतर अभिषेक घालून बॉक्स उघडल्यास घरात पैशाचा पाऊस पडतो असे सांगितले. एकवीस दिवसानंतर अभिषेक करून बॉक्स उघडला असता बॉक्समध्ये वर्तमानपत्राची रद्दी असल्याचे दिसले व फसवणूक झाल्याचे दिसले. सदरच्या प्रकाराबाबत कांता वामन बनसोडे, राहणार देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा यांनी दिलेल्या फर्यादीनुसार म्हसवड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला आहे.
हा.
नमस्कार, मी नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, म्हसवड पोलीस स्टेशन. चार जानेवारी रोजी आमच्या पोलीस स्टेशन या ठिकाणी कांता बनसोडे नावाच्या व्यक्तीने एक तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीमध्ये असा हकीकत आहे की सदर तक्रारीमध्ये कांता बनसोडे फिर्यादी आहेत आणि हे व्यक्ती म्हसवड प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी कामास आहेत आणि त्या ठिकाणी नोकरी करत असताना त्यांच्या ओळखीचे किसम सर्जेराव वाघमारे हे वारंवार अधूनमधून त्यांच्याकडे येऊन बसत होते आणि त्यांची ओळख झाल्यानंतर सर्जेराव वाघमारे यांनी एक दिवशी त्यांच्यापाशी असा विषय काढला की त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं, तुमच्याकडे ती काही रक्कम असेल ती रक्कम ती आमच्याकडे ती एक माझे पुजारी आहेत, मायका देवीचे एक पुजारी आहेत आणि ते काय करतात की तुम्ही जर दहा लाख रुपये गुंतवले तर त्याचे दहा पटीनं अशी रक्कम तुम्हाला पैशाचा पाऊस पडून मिळवून देतात. असं सांगितल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यावेळेस फिर्यादीला या गोष्टीवरती काही विश्वास बसला नाही. मग त्यावेळेस फिर्यादीने सांगून टाकलं की बाबा माझ्याकडे तेवढी रक्कम ही नाही ना, अशा प्रकारचा या गोष्टीवर माझा विश्वासही नाही. तरीही फिर्यादीने वारंवार त्याच्याकडे येऊन बसून आणि नंतर कालांतराने काही अजून एक दोन तीन लोकांना सोबत घेऊन आले आणि फिर्यादीला काहीतरी विश्वास बसावा अशा अनुषंगाने चार लोकांना घेऊन आले आणि त्यांना समजावून सांगितलं. त्यावेळेस फिर्यादीही अशा पद्धतीचं काहीतरी होऊ शकतं म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्या अनुषंगानं मग सगळेजण फिर्यादी पण आमचे पैसे द्यायला तयार झाला. त्यानंतर फिर्यादीनं आणि इतर साथीदारांनी मिळून जवळपास छत्तीस लाख रुपये त्यामध्ये गुंतवणूक केली आणि छत्तीस म्हणजे त्यांना आरटीजीएस, फोन पे रोख स्वरूपात अशी रक्कम सर्जेराव वाघमारे व मंगेश भागवत राहणार कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या दोन आरोपींना दिली की त्यांच्याकडून डबलची रक्कम भेटेल म्हणून. मग कालांतराने त्यांनी आरोपीने राहणार कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी बोलावून घेतलं व त्या ठिकाणी त्यांनी एक डेमो करून दाखवला की बाबा खरोखर पैशाचा पाऊस कशा पद्धतीने पडतोय असं. तर ह्या दोघांना बोलवलं, आतमध्ये बसवलं आणि बसवल्यानंतर की डोळ्याला पट्टी बांधली आणि समोर असं पैसे ठेवले आणि त्यांना असं भासवलं की बाबा खरोखर अशा पद्धतीचा पाऊस पडू शकतो. तर त्या अनुषंगानं मग त्यांचा विश्वास बसला. त्यानंतर ते परत इकडे आले. इकडे आल्यानंतर आरोपी नामे मंगेश भागवत व सर्जेराव वाघमारे यांनी एके दिवशी त्या गाडीमध्ये सहा बॉक्स, त्या बॉक्समध्ये पैसे आहेत असं भासवून गाडीमध्ये घेऊन म्हसवड या ठिकाणी ज्यांचं गाव आहे देवापूर त्या ठिकाणी त्यांना देण्यासाठी आले. त्यावेळेस त्यामध्ये त्यांना सांगितलं की हे सहा बॉक्स आहेत, त्या बॉक्सवरती पूजा केलेली होती, हळद कुंकू लावलेला होता, हार लावलेले होते. की त्यांनी सांगितलं की सदरचे हे बॉक्स एकवीस दिवसानंतर उघडे करायचे, आता गेल्यानंतर ओपन करायचे नाहीत म्हणून ते तसेच घरी नेऊन ठेवले. घरी ठेवल्यानंतर त्यांनी एकवीस दिवसांनी ते बॉक्स उघडलं तर त्यावेळेस त्या बॉक्समध्ये कागदपत्र असे कागद दिसून आले, कट केलेले कटिंगचे कागद दिसून आले, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे पैसे नव्हते. त्यावेळेस त्यांना समजलं असं की बाबा आपल्याबाबत असा धोका झालेला आहे. त्यावेळेस त्यांनी आरोपीशी संपर्क केला असता आरोपींनी त्यांना सांगितलं की याच्यामध्ये तुमचं काहीतरी ग्रह दुश्मन आहे, परत आपण पंधरा दिवसांनी पूजा घालू आणि तुम्हाला पैशाचा पाऊस पडून देऊ, अशा पद्धतीनं त्यांना विश्वास दिला. त्या विश्वास दिला. त्यावेळेस त्यांना समजलं असं की बाबा आपल्याबाबत असा धोका झालेला आहे.
त्यावेळेस त्यांनी आरोपीशी संपर्क केला असता आरोपींनी त्यांना सांगितलं की याच्यामध्ये तुमचं काहीतरी ग्रहदोष आहे, परत आपण पंधरा दिवसांनी पूजा घालू आणि तुम्हाला पैशाचा पाऊस पडून देऊ, अशा पद्धतीनं त्यांना विश्वास दिला त्या विश्वास दिला पण त्यांना त्या गोष्टीवरती फिर्यादीला विश्वास बसला नाही. मग त्यांनी वारंवार त्यांना पैसे मागण्यास सुरुवात केली. तर पैसे मागण्यास सुरुवात केल्यानंतर आरोपींनी पैसे देण्यास टाळाटाळ केली. त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे. म्हणून फिर्यादी कांता बनसोडे यांनी चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्याकडे ती भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चार, तीनशे सोळा दोन, तीन पाच व महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा जादूटोणा यांना प्रतिबंध करण्याचे अधिनियम दोन हजार तेरा कलम तीन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्या अनुषंगाने म्हसवड पोलीस स्टेशन तपास करत आहे. नमस्कार.
सदर गुन्ह्याचा तपास समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा, वैशाली कडूकर अप्पर पोलीस अधीक्षक सातारा व अश्विनी शेंगडे उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग दहिवडी यांच्या मार्गदर्शनाखाली सोनवडे पोलीस निरीक्षक वडूज पोलीस ठाणे व बिराजदार सहपोलीस निरीक्षक म्हसवड पोलीस ठाणे हे करीत आहेत. Bureau report, Janadesh.